सर्वांनी हात वर घ्या, सर्वांनी हात वर घ्या. उभे राहिले, खाली बसले, आजूबाजूला उभे राहिले, टाळकरी घ्या हातवर, टाळकरी हातवर घ्या, हातवर घ्या, हातवर घ्या. हां, देवदेश धर्मासाठी हातवर घ्यायचे बरं का, हातवर घ्या, टाळकरी घ्या हातवर. चला, कोणी बोलू नका, फक्त माझ्या शब्दांकडे लक्ष द्या. आता कोणी म्हणेल नाही हातवर करणार, बघू काय होतं, 2-4 दिवसातच होईल, मला नावं ठेवू नका. फक्त सगळ्याशी वाकडे घ्यायचं, देवदेश धर्माशी वाकडे घ्यायचं. देवाचा फटका असा लागतो ना की आवाज पण होत नाही बरं का त्याचा. प्रामाणिकपणे हातवर घ्या, प्रामाणिकपणे हातवर घ्या. अर्धा तास असेच राहू द्या. जरा विचार करा, आपलं आपल्या देशाचं रक्षण करणारे सीमेवर उभे असलेले जवान, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हात वरच ठेवायचे.
हात वरच ठेवायचे. 550 वर्षाच्या अथक संघर्षानंतर प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी असलेली श्री क्षेत्र अयोध्या, त्या अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या भव्य दिव्य मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. या सुंदर क्षणाचं साक्षीदार आपल्याला होता आलं म्हणून एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हात वरच ठेवायचे, बघू किती वेळ राहते तुमच्या हातवर. हात वरच ठेवायचे. आता देवदेश धर्मासाठी मी पंढरीनाथ भगवान की म्हणून तुम्ही सर्वांनी जय म्हणायचं आणि बेंबीच्या देठापासून बेंबीला कळ बसली पाहिजे म्हणतात. आणि जो जय म्हणणार नाही, माईक मधून जय म्हणू नका, माझं इको वाढवू नका, आवाज आसमंतात घुमला पाहिजे. आणि जो जय म्हणणार नाही ना, आज रात्रभर आणि उद्या दिवसभर त्याचा घसान पोट दुखणार. बघा दुखतंय का? कोणीतरी शूट करा, उद्या आपल्या सगळ्या तनिष ऑर्चिड मधल्या प्रत्येकाच्या व्हॉट्सअप स्टेटसला हा जय जयकार दिसला पाहिजे बरं का. हात वर करा, हात वर करा, हात वर करा. हा, आणि बेंबीच्या देठापासून जय म्हणायचं, माईक मधून म्हणायचं. हा, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, येळकोट येळकोट. करा खाली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवाला प्रेम भाव आवडतो. ते प्रेम कशाने निर्माण होतं? मनापासून या करिता कीर्तन. कशाचं कीर्तन करायचं? रामकृष्ण हरी उच्चार सर्वदा, कळी काळ माझा तेणे नोहे. असं जो करेल त्याचा मी दास होईल. एका जनार्दनी हाची पै विश्वास, सर्व भावे दास होईल त्याचा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली
टाळी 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 टाळी.
माऊली.
एक 5 मिनिट फक्त. तनिष ऑर्चिड फेस शिवजयंती भव्य दिव्य आपण साजरी करत आहात. 5वं वर्ष आहे आणि मला खूप आनंद वाटला की आपण इतका सुंदर सहभाग घेऊन इतकं सुंदर आध्यात्मिक कार्य करत आहात आणि इतकं सुंदर मंदिर बांधलं आहे. मी मंदिर पाहिलं, म म्हणजे मंगलता, दी म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रम्यता. मंगलता, दिव्यता, रम्यता इथं अनुभवण्यास मिळतीये. उद्या गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी होईल आणि आनंदाचा क्षण आहे. आणि अशा आनंदाच्या क्षणाच्या दिवशी आध्यात्मिक चिंतन व्हावं म्हणून आपण सर्वांनी हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला. आपण सर्व आयोजक मंडळींनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं, ज्यांच्या माध्यमातून माझ्याशी संपर्क केला ते आकाश भाऊ काळजी असतील आणि त्यांचे सर्व सहकारी आणि सोसायटी माणसं सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या आध्यात्मिक कार्याला कोटी कोटी शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी कीर्तन करण्याची, सेवा करण्याची संधी आपण सर्वांनी आयोजक मंडळींनी प्राप्त करून दिली. आपले मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. टीव्हीवर तर तुम्ही माझी कीर्तन पाहतच असाल. वारकरी संप्रदायातील थोर सत्पुरुष सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराज, अमृतनाथ स्वामी महाराजांच्या परंपरेचा पायी आणि त्या मठाचा मठाधिपती होण्याच्या नात्याने, त्याचप्रमाणे झी टॉकीजला जी तुम्ही कीर्तन पाहता, सकाळी गजर कीर्तनाचा आणि संध्याकाळी मन मंदिरा या दोन्ही कार्यक्रमाचा वरिष्ठ मार्गदर्शक होण्याच्या नात्याने आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील 18 वर्षावरील 1250 अनाथ मुलांचं संगोपन करणारी माझी संस्था आहे, तर्पण फाउंडेशन नावाची संस्था आहे. तुम्ही गुगलला सर्च केलं तर तुम्हाला त्याची माहिती भेटेल. <clears throat> आम्ही काही वेगवेगळ्या क्षेत्रातली 30 कपल्स, 30 जोड्या एकत्र येऊन तर्पण फाउंडेशनची स्थापना केलेली आहे. आमदार, विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारतीय हे त्याचे फाउंडर आहेत आणि आम्ही त्याचे संचालक आहोत, मी आणि माझी पत्नी. 1250 अनाथ मुलांचं संगोपन आम्ही करतोय. 18 वर्षावरील अनाथ मुलांचं संगोपन करतोय. अगदी त्यांचं शिक्षण असेल, त्यांचं राहणं असेल, त्यांचं जीवन असेल, त्यांची लग्न असेल, इथपर्यंत आम्ही सर्व तो खर्च करतोय. ज्याला ह्या कार्यामध्ये सहभागी व्हायचं किंवा आपलं काहीतरी योगदान ह्या कार्यामध्ये असावं असं वाटत असेल तर गुगलला जाऊन तर्पण फाउंडेशन सर्च करा, त्याच्यावर तुम्हाला सगळ्या डिटेल्स पाहायला मिळतील, तिथे तुम्हाला भेटेल. ह्या सर्व गोष्टींमध्ये असल्यामुळे आपल्या सर्वांच्या ह्या आध्यात्मिक कार्याला कोटी कोटी शुभेच्छा देतो. टीव्हीवर तुम्ही कीर्तन पाहतच असाल, पण सध्या सोशल मीडियाचा कालावधी आहे. तरुण मित्र या ठिकाणी भरपूर उपस्थित आहेत. इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल आणि फेसबुक असेल, इथे माझी कीर्तन तुम्हाला पाहिजे असतील आणि माझ्याशी संपर्कात राहायचं असेल तर पुरुषोत्तम दादा पाटील यूट्यूबला, इंस्टाग्रामला आणि फेसबुकला टाकलं तर तुम्हाला माझे अकाउंट्स तिथे व्हेरीफाईड अकाउंट्स मिळतील. ते फॉलो करा आणि आध्यात्मिक चिंतनाचा नक्की आनंद घ्या. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. झालेली कीर्तनरूपी सेवा भगवंताच्या चरणी, ज्ञानोबा तुकोबारायांच्या चरणी समर्पित करतो.
बोलता बोलता एखादा वेडावाकडा शब्द माझ्याकडून गेला असेल, आपली दिलगिरी व्यक्त करतो, वाणीला पूर्ण विराम देतो. फक्त 5 मिनिट सर्वांनी उठून उभं राहायचंय, उठून उभं राहायचं, 5 मिनिट, फक्त 5 मिनिट. आणि मी बसा म्हटल्यानंतर परत बसायचं बरं का, 5च मिनिट. उठून उभं राहा, उठून उभं राहा, उठून उभं राहा. हा, आपण खूप छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता फक्त एवढंच एक गोष्ट सांगतो तुम्हाला, कीर्तन झालेलं आहे, पण कीर्तनाच्या विषयी चिंतन करताना तुम्ही हे प्रमाण ऐकलं असेल, नाचून कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनात नाचायचं असतं, देव कीर्तनामध्ये नाचायचा.
मम्मी चप्पल.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. किती नाचला, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. म्हणून तुम्ही सर्वांनी नाचायचंय. नाचायचं म्हणजे पाऊल धरायचं. नवरात्र नवरात्र इकडे करता सेलिब्रेट तुम्ही नवरात्र, गरबा गरबा असतो, गरबा दांडिया वगैरे असतात, तिथं कसं नाचता तसं इथं पण नाचायचं. इथं पण पाऊल धरायचंय, फक्त पाऊल धरायचं म्हणजे पाऊल धरायचं. ज्ञानोबा माऊली तुकाराम ह्या भजनावर पाऊल धरायचे आणि सर्वांनी बेधुंद होऊन नाचा, देवासाठी नाचायचं. जो नाचणार नाही ना आज रात्रभर त्याचे पाय दुखणार, बघा फक्त तुम्हाला खात्रीने सांगतो, दुखणारच तुम्हाला, ते फिलिंग येणारच तुम्हाला. तुम्ही म्हणणार नाही दुखणार, तुम्ही बघा हांतरुणावर पडल्या पडल्या अशी धसधस करायला सुरुवात होईल पायांची, 100% आणि माता भगिनींनो तुम्ही पण नाचायचं. आतापर्यंत नवऱ्याच्या तालावर नाचलात, आज देवाच्या नावावर नाचायचं. नाचायचं म्हणजे पाऊल धरायचं देवासाठी. <clears throat> सर्वांनी सर्वांनी ज्ञानोबा माऊली तुकाराम महाराज भजन घेतील, महेश महाराज अतिशय सुंदर पखवाज साथ करतील, आदरणीय निगडे भाऊ असतील, महेश महाराज असतील, आमचे परमेश्वर महाराज, आपलं सोमेश्वर महाराज, कान्हा महाराज, संतोष महाराज आणि हे सर्व विद्यार्थी, या सर्वांचे मी मनापासून एकदा आभार व्यक्त करतो.
हे उलट आहे, नवरेच नाचत बायकाच्या.
आणि मी खाली बसा म्हटल्यानंतर खाली बसायचंय, भजनामध्ये टाळी वाजून पाऊल धरायचे, पाऊल, आणि असं नाचा, म्हणजे ते तुमचं नाचणं तुमच्या अंगात दिसू द्या. उगाच नाचायचं म्हणून नाचू नका बरं का, असं दिसू द्या, ते दिसू द्या. हा,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
सर्वांनी नाचा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जोरात जोरात.
ज्ञानोबा माऊली हो, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली हो, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली. हरी बोल. जय हो. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हरी हरी. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मी ज्ञानोबा म्हणाल माऊली म्हणून तुम्ही उडी मारायची बरं का. ज्ञानोबा, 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 माऊली, माऊली, माऊली.
माऊली, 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 माऊली.
विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. पराक्रमापराध महाराज तुम्ही चित्त. पराक्षमापराध महाराज तुम्ही चित्त. पराक्षमापराध महाराज तुम्ही चित्त. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, तुकाराम. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ. ओम श्री गणेशाय नमः.
हॅलो हॅलो, कृपया 5 मिनिटांमध्ये कुणी उठू नका. आताच पुरुषोत्तम महाराज पाटील आळंदी यांनी खरोखरच तनिष्क ऑर्चिड फेस्टूचं वातावरण एकदम मंत्रमुग्ध केलं. संप्रदायाची पताका राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं जे महत्वाचे कार्य केले ते असे आपले हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील. खऱ्या अर्थाने रामकृष्ण हरीचा जयघोष आज आपल्या पूर्ण तनिष्क ऑर्चिड परिवार दुमदुमला. याचे सर्व श्रेय महाराज हे तुम्हाला जातं. आणि खरोखरच आम्ही तनिष्क ऑर्चिड परिवाराच्या वतीने आपल्या मनापासून ऋण व्यक्त करतो आणि महाराजांना विनंती करतो की आपण आपला महाराजांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे.
जेवण करायला का?